श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक केलं पाहिजे. म्हणजेच काय, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अनेक माणसं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु ती सगळीच्या सगळीच आपले मित्र बनत नाही किंवा सगळे शत्रू बनत नाही. पण जर आपण पाहायला गेलो, आपल्याला अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचं मनापासून कौतुक कसं करायचं? प्रत्येकाचे गुण, प्रत्येकाचे अवगुण आपण कसं शोधायचे? आपले गुण काय आहेत, आपले अवगुण काय आहेत, पाहावे आपणासी आपण. जर तुम्हाला अनेक मित्र हवे असतील तर तुम्ही सुद्धा इतरांच्या चांगल्या गुणांची प्रशंसा केली गेली पाहिजे आणि त्यांना काहीही न बोलता त्यांच्या गुणांचं कौतुक आपल्याला करता आलं पाहिजे. तुमच्या भावना आणि प्रशंसा इतरांपर्यंत पोहोचल्या की त्यांना सुद्धा आनंद होतो आणि तुमच्यात आणि त्यांच्यात एक सकारात्मक संबंध निर्माण होत असतो. त्यामुळे इतरांच्या गुणांचं कौतुक केल्याने तुम्हाला अधिक मित्र मिळण्याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. आपण आपले मित्रपरिवार पाहायचो. आता विचार करा, आपण लहान होतो. लहान असताना आपण शाळेमध्ये जेव्हा जायचो, शाळेमध्ये बघा मुलं मुली एकूण विद्यार्थी विद्यार्थिनी साठ सत्तर जणांचा पट असायचा. आता सर्वच जण आपले मित्रमैत्रिणी असायच्या का? आपण विचार करा. त्यातले काही मित्र असायचे, काही शत्रू असायचे, काही चांगलं बोलायचे, काही वाईट बोलायचे. मग असं का? आपण विचार करायचो, अरे हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र नाही. दहावीपर्यंत आपण एकत्र असायचो. बघा, साथ सोडली नाही. कारण का? त्यां त्या विद्यार्थ्याचे जे गुण आहेत आणि आपले गुण आहेत ते बरोबर जुळायचे. आपण जे बोलायचो ते त्या विद्यार्थ्याच्या गुणांबरोबर जुळत असायचे.
आणि तो जो बोलायचा तो आपल्याला पटायचा. परंतु आपल्याच वर्गामध्ये काही जण शत्रू म्हणून आपण त्यांना उल्लेख करायचो, कारण त्यांच्याशी आपला दररोज वाद असायचा. वाद कुठल्या ना कुठल्या तरी कारणावरून व्हायचा, कारण त्यांच्यातले काही अवगुण असायचे किंवा आपल्यातले काही अवगुण असायचे. आपण एका दिवशी चूक करत असतो किंवा ते एका दिवशी चूक करत असतात, मग त्या चुकीच्या कारणांमुळे वाद होण्याची शक्यता होत असते. परंतु आपल्याला जर अनेक मित्र हवे असतील मग काय करायला लागेल? सर्वांशी गोड बोलून जर आपण जीवनामध्ये राहायला गेलो तर आपला संवाद सुद्धा उत्तमाचा होईल. आपल्याला काय हवं काय नको जर आपण त्यांच्याशी विचारपूस केली तर आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे मार्ग सुद्धा मिळेल. परंतु दुसऱ्यांचं गुणांचं मनापासून कौतुक कसं करायचं? कारण इतरांच्या चांगल्या गोष्टींचं आणि त्यांच्या कौशल्यांचं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आणि त्यांच्या कामाचं जर मनपूर्वक आपण कौतुक केलं तर त्यांनासुद्धा आनंद प्राप्त होईल. आनंदच होईल की त्यांनी एखादं कार्य केलं, एखादं काम केलं आणि त्यांची स्तुती किंवा प्रशंसा केली तर त्यांनासुद्धा उत्तमाचं वाटेल, चांगलं वाटेल. कारण का, एखाद्याने जर काम केलं आणि त्यांना बघा त्यांचं अभिनंदन केलं नाही तर त्यांनासुद्धा वाटेल अरे एवढं काम करून सुद्धा कोणी काही बोलत नाही. कारण विचार करा, एखादा विद्यार्थी असतो आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तो वर्षभर अभ्यास करतो आणि नव्वद ब्याण्णव टक्के त्याला प्राप्त होत असतात. परंतु जर त्याच्या मित्रांनी, घरच्यांनी जर त्याला प्रत्यक्षपणे त्या मिळालेल्या मार्कांचं जर अभिनंदन केलं नाही, त्याचं अभिनंदन केलं नाही तर त्याला सुद्धा कसं वाटेल की एवढा अभ्यास करून सुद्धा कोणीही माझं कौतुक करत नाही. म्हणजे विचार करा. म्हणून यासाठी सकारात्मक विचार असणं गरजेचं आहे. आता सकारात्मक संबंध निर्माण कसे होतात? इतरांचं गुणांचं कौतुक केल्याने त्यांच्यात तुमच्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होत असतात. आता कोणते गुण? तर बघा, तीन प्रकारचे गुण आहेत. एक सत्वगुण, एक रजोगुण आणि एक तमोगुण. तर सत्वगुणांमध्ये आपला देह असला पाहिजे.
आता माणूस म्हटलं की कनेक्टिव्हिटी जशी जोडणी असते, त्याचप्रमाणे कौतुकामुळे मनुष्य एकमेकांशी कनेक्ट होत असतो आणि मैत्रीचे संबंध दृढ होत असतात. आपला वाद कोणाशी नसतो, आपला वाद फक्त कोणत्या ना कोणत्या क्षुल्लक कारणावरून होत असतो. त्या कारणाला जर प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की वाद संपला. मग आपल्यामध्ये आपुलकी कशी वाढेल? कौतुकामुळे एकमेकांबद्दल आपुलकी आणि प्रेम वाढत असते, बरोबर की नाही? एखाद्याचं कौतुक केलं तर आपुलकी आणि प्रेम वाढत असतं. परंतु आपला आत्मविश्वास वाढवायचा आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचं गुणांचं कौतुक कराल तेव्हा ते त्यांना आत्मविश्वास देत असतात. आता आपला आत्मविश्वास केव्हा वाढेल विचार करा. आपला आत्मविश्वास जेव्हा एखादं कार्य करत असताना जर आपल्याला एकमेकांची साथ मिळाली तर नक्कीच आपला आत्मविश्वास वाढत असतो. आणि जर कोणी साथ दिली नाही तर आपलाच आत्मविश्वास डळमळीत होतो. जर आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांनी जर आपल्या कार्याला विरोध केला तर आपला आत्मविश्वास द्विगुणित होईल का? नाही. उलट हातात असलेलं काम ते निष्ठून जाईल आणि ते काम करण्याची इच्छा सुद्धा होणार नाही. दुसरा कोणीतरी कार्य करत आहे, जे कार्य करत आहे त्यांची वाहवा आपण स्वतःहून केली गेली पाहिजे ना. जर तुमचा मित्र एखादे चांगले चित्र काढत आहे, त्याला चित्र काढायची खूप चांगली सवय आहे, त्याचा छंद आहे, तर तुम्ही तुमचं चित्र खूप सुंदर आहे असं म्हणू शकता ना. आपण बोलू शकतो, अरे तुम्ही काढलेलं चित्र खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. जर तुमच्या सहकार्याने एखादे चांगलं काम केलं तर तुमचे काम खूप प्रभावी आहे असं आपण म्हणत असतो. म्हणून इतरांच्या गुणांचं कौतुक करून त्यांना आनंद देऊ शकता. जर एखाद्याने चांगले चित्र काढलं आणि त्याच्या तोंडावर आपण स्तुती करण्यापेक्षा जर निंदा केली तर, चांगलं चित्र काढलेलं आहे आणि त्याला असं जर म्हटलं तर अरे हा रंग इथं न देता जर हा रंग दिला असता तर खूप चांगलं अजून दिसलं असतं. मग तो काय विचार करेल, अरे एवढं चांगलं चित्र काढलेलं म्हणजे विचार करा, मग सकारात्मक संबंध कसे निर्माण होऊ शकतील? त्यांच्या मनातील भावना आपल्याला ओळखायच्या आहेत. म्हणून अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचं आपण कौतुक केलं पाहिजे, कौतुक करायला शिकलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या आजूबाजूला सुद्धा शेजारी असतात, आपण त्यांची निंदा करण्यापेक्षा जे कार्य करत आहेत, जे चांगल्या प्रकारे बघा प्रत्यक्षपणे काम करत आहेत, त्यांची स्तुती जर आपण करत राहिलो किंवा केलेल्या कामाची पोचपावती जर आपण त्यांना दाखवत असू तर प्रत्यक्षात जीवनात मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचं मनापासून आपल्याला कौतुक करताच आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.